जपून जपून हळूहळू.
माझे नाव शेवंत वसंत बोराटे. आम्ही यवतवरून आलो.
यवत.
गुडघ्याचा त्रास होतो.
गुडघ्याचा त्रास.
हा, मग गुडघा असं बसलं, उठताना बसताना त्रास व्हायचा आणि असं लांबला तरी आखडत नव्हता, आखाडला तर लांबत नव्हता असा. आता जरा बरं वाटतंय. पण हा.
बरं वाटतंय. मोकळं वाटतंय ना?
हा, आता जवळजवळ पडला असं 50% पडला असं आराम.
माझा हातापायाला मुंग्या येत होत्या, आता मुंग्या कमी झाल्यात.
मुंग्या कमी.
हा, उठता बसताना दुखत होतं ते, आता काय अजून दुखत नाही.
दुखत नाही.
दुखायचं बंद झाले.
पहिल्यांदा झाली?
पहिल्यांदाच आले.
आता बऱ्यापैकी फरक आहे.
बऱ्यापैकी फरक झाला.
किती आराम वाटतोय तुम्हाला?
आता मला 50% आराम आहे.
50%.
हा.
गुडघ्यांचा आणि खाली ह्या हाताला मुंग्या येत होत्या.
अच्छा.
ह्या हाताला गुडघ्यांचा आता वर आहे, पण गुडघ्यांना असं चालताना लय दुखायचं.
गुडघ्यांना काय व्हायचं? चालताना दुखायचं.
बसून उठलं ना.
आता चालताना काय वाटलं तुम्हाला?
आता फरक आहे.
फरक वाटतं, मोकळं वाटतंय का? उठताना बसताना किती टक्के आराम पडला तुम्हाला? 50% पडला.